meduwade म्हणले की आपल्याला असं वाटतं ते खूप तेलकट होतील, पण आज आपण जरा सुद्धा तेलकट न होणारे आणि हे meduwade बघा ना, मी तेलामध्ये दाबतीये तरी ते पुन्हा तणगून वर येतात. याचाच अर्थ ते अतिशय हलके आणि जाळीदार असे तयार झाले आहेत. बघा, वरून असं मस्त कुरकुरीत आणि आतून असं छान स्पंजी टेक्स्चर या मेदूवड्याला येतं. या आवाजावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की अतिशय कुरकुरीत आणि आतून पाहाल तर छान असं स्पंजसारखं जाळीदार टेक्स्चर आलेलं आहे. आपण काही खास टिप्स पाहणार आहोत की ज्यामुळे हे आतून छान असे जाळीदार टेक्स्चर येईल, meduwade अजिबात तेलकट होणार नाहीत आणि जरी तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तरीही तुमचे वडे गोल गरगरीत तयार होतील अशी आपण एक वडे तेलात सोडण्याची खास पद्धत पाहणार आहोत. त्याचबरोबर अर्धा किलो डाळीच्या प्रमाणात किती वडे होतील, किती लोकांना पुरतील हेही सगळं डिटेल सांगितलेलं आहे. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी अर्धा किलो ही उडदाची डाळ साधारण तीन ते चार तासापूर्वी स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजायला घातलेली होती. साधारण तीन ते चार तास आपल्याला ही डाळ स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजायला ठेवायची. पण जर दुसऱ्या दिवशी सकाळी करणार असाल तर मग मात्र आदल्या दिवशीच रात्री जर ही डाळ भिजायला ठेवली तरीही चालेल. आता डाळ व्यवस्थित भिजली आहे, ही अशी पाण्यातून निथळून काढायची. पाणी शक्यतोवर ना अजिबात त्यामध्ये ठेवायचं नाही किंवा जर एखाद्या चाळणीमध्ये जरी तुम्ही ही डाळ निथळायला ठेवली आणि मग दोन मिनिटांनी तीन मिनिटांनी जरी ही वाटायला घेतली तरीही चालेल किंवा अशी झाऱ्याने व्यवस्थित निथळून घ्यायची आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी न घालता याऐवजी आपण या डाळीमध्ये वाटताना डाळ गरम व्हायला नको म्हणून एक बर्फाचा खडा घालणार आहोत की ज्यामुळे डाळ अजिबात गरम होत नाही आणि चांगली अशी बारीक ही डाळ अशी वाटून घेतलेली आहे. बघा, बर्फ घातल्यामुळे डाळ सुद्धा वाटता आली आणि अगदी छान अशी किंचित अगदी रवाळ असं मी हे वाटून घेतलेलं आहे. अगदी फाईन वाटलं नाही ना तरी चालेल, पण बघा मिश्रण अगदी असं पातळ झालं नाहीये तर घट्टसरच राहिलं आहे. बर्फ घातल्यामुळे डाळ गरम होत नाही आणि व्यवस्थित आपल्याला ती वाटता सुद्धा येते. त्यामुळे साधं पाणी घालण्याऐवजी बर्फ नेहमी घालावा. आता हे सगळी डाळ मी या पद्धतीने अशी वाटून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चांगली अशी हवा भरायला पाहिजे म्हणून काय करायचं तर ही डाळ एकाच दिशेने ही अशी चांगली एक पाच मिनिटं तरी फेटून घ्यायची आहे. थोडंसं ना हात दुखतात, जर तुमच्याकडे विस्कर असेल तर ते वापरा किंवा केकचं क्रीम बीट करण्याचं जे बीटर असतं ना ते वापरलं तरीही चालेल, पण माझ्याकडे ते नाहीये म्हणून मी हे हातानेच असं चांगलं फेटून घेतेय. म्हणजे आपल्याला सोडा वगैरे घालण्याची गरज लागत नाही. चांगलं पाच मिनिटापर्यंत हे फेटून घेतलं. त्यानंतर आपल्याला बघा हे मिश्रण आपलं अगदी छान असं हलकं झालं आहे की नाही हे पाहण्यासाठी काय करायचं, एका वाटीत पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे पीठ घालून पाहिलं. बघा हे पीठ असं छान पाण्यावर तरंगतंय, याचाच अर्थ आपलं हे पीठ व्यवस्थित meduwade करण्यासाठी तयार झालेलं आहे. अगदी व्यवस्थित यामध्ये हवा भरली आहे. यामध्ये आता चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, त्याचबरोबर पाव चमचा हिंग घालायचं, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, त्याचबरोबर थोडंसं आलं किसून घालायचं आहे, कढीपत्ता असं बारीक चिरून घातला आणि ओलं खोबरं सुद्धा बारीक चिरून मी हे घातलेलं आहे.
हिंग मात्र आवर्जून घाला. बाकी जरी तुम्ही खोबरं वगैरे नाही घातलं तरीही चालेल, पण आमच्याकडे खोबरं वगैरे घातलेले वडे आवडतात. बघा आतून आहे ना छान असं जाळीदार टेक्स्चर आलेलं आहे. आता हे हलक्या हाताने फक्त एकदा मिसळून घ्यायचं आहे. फार असं गोल गोल फिरवायचं नाहीये, तर हलक्या हाताने मिसळायचं, म्हणजे यामध्ये हवा भरलेली आहे ती अगदी तशीच राहते. आता आपल्याला वडे घालायचे आहेत. तर बऱ्याचदा काय होतं, वडे आपले व्यवस्थित होत नाही, तर त्याकरता काय करायचं, हे झाऱ्याला ना मी असं सिल्वर फॉईल लावून घेतलेलं आहे किंवा मग एखाद्या चहाच्या गाळणीला वगैरे लावलं तरीही चालेल, पण झाऱ्यावरून अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला हे वडे सोडता येतात. आता हात थोडेसे पाण्यात बुडवून घेतले आणि मग हा पिठाचा गोळा अगदी व्यवस्थित गोल गोल करून घेतला. हे पीठ बरंच चिकट असतं, त्यामुळे हाताला थोडं थोडं असं पाणी लावून घ्यायचं. मध्यभागी हे असं छिद्र करून घ्यायचं आणि बघा सहजपणे आपण तेलात हा वडा सोडू शकतो. म्हणूनच मी हे झाऱ्याला असं सिल्वर फॉईल लावून घेतलं. पुन्हा आता दुसरा वडा सोडताना सुद्धा झाऱ्याला पुन्हा थोडंसं पाणी लावायचं आहे. बघा हे वड्याचं जे पीठ आहे ते मी मिश्रण आधीच छान असं व्यवस्थित गोल गरगरीत करून घेते की जेणेकरून इथे आपल्याला भराभर असे वडे तयार करता येतात. आणि मग पुन्हा मध्यभागी असं छिद्र करायचं. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल तरी सुद्धा हे आपले वडे अगदी व्यवस्थित होतील. आणि जर तुमचं पिठाचं हे मिश्रण जर यापेक्षा सैल असेल तर मग मात्र यामध्ये तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल आणि जर तुमच्याकडे झारा नसेल तर अशा चमच्याचा वापर केला तरीही चालेल. आता आपण याचे वडे सोडून घेऊयात. इथे मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. या पद्धतीने जसे मी आधी दाखवले त्याच पद्धतीने मी आता हे झाऱ्याला थोडंसं पाणी लावून घेतलं आणि हा असा वडा सोडून घेणार आहे. बरेच जण चहाच्या गाळणीवर वगैरे सोडतात, पण त्याच्यापेक्षा ह्या झाऱ्यावर मला अगदी सोपी पद्धत वाटते. बघा हा वडा तेलामध्ये टाकल्यानंतर अगदी तरंगून वर आला, याचाच अर्थ यामध्ये व्यवस्थित अशी हवा भरली होती. आता दुसरा वडा सुद्धा बघा, वडे टाकणं अगदी सोयीचं होत आहे. बराबर हे आपल्याला असे वडे सोडता येतात आणि प्रत्येक वडा ना असा छान तेलावर तरंगत आहे, याचाच अर्थ काय तर आपले वडे अगदी हलके असे तयार झालेले आहेत. बघा नवशिके जरी असाल ना तरी सुद्धा पहिल्याच प्रयत्नात तुम्ही या पद्धतीने वडे तयार करू शकतात. हलकासा असा रंग बदलला की मग मात्र हे वडे आपल्याला असे पलटी करून घ्यायचे आहेत. गॅसची आच मध्यम ठेवायची म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित वडे तळले जातात. बघा हा वडा मी प्रत्येक असा दाबतीये तरी तो तरंगून वर येतो, याचाच अर्थ आपले वडे अतिशय हलके आणि पोकळ असे तयार झालेले आहेत. तुम्हाला हे तेलामध्ये वडे सोडण्याची पद्धत आवडली का? त्याचबरोबर बर्फ घालून वाटल्यामुळे डाळ सुद्धा फ्लफी झाली आणि वडे मस्त असे हलके आणि जाळीदार तयार झाले आहेत. मध्यम आचेवर मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत हे वडे असे तळून घ्यायचे आहेत. अगदी मोठ्या आचेवर किंवा अगदी लहान आचेवर न तळता मध्यम आचेवर तळल्यामुळे हे वडे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात. वरून छान कुरकुरीत आणि आतून अगदी व्यवस्थित जाळीदार असे बनवून तयार होतात. आता हे आपले सगळेच वडे बनवून तयार झालेले आहेत. बघा सगळ्या वड्यांचा आकार अगदी छान असा मस्त गोल गरगरीत आलेला आहे आणि आपण अर्धा किलो प्रमाणामध्ये डाळ भिजत घातली होती, याचे साधारण बावीस ते पंचवीस वडे तयार होतात. आणि बघा अगदी मस्त कुरकुरीत असे हे वडे आपले बनवून तयार झालेले आहेत.
आणि मुळात म्हणजे हे वडे अजिबात तेलकट होत नाही, कारण आपण यामध्ये पाण्याचं प्रमाण अगदी कमी घेतलं होतं. इथे आपण पाणी वापरण्याऐवजी बर्फ वापरल्यामुळे डाळ एकदम फ्लफी झाली आणि डाळीचं जे पीठ होतं ते सुद्धा अजिबात सैल झालं नाही. असे हे छान त्यामुळे जाळीदार टेक्स्चर आलेले हे आपले वडे बनवून तयार होतात. जर आपण पाणी वापरलं असतं तर डाळ सैल होते आणि मग ते वडे तेलकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही सुद्धा डाळ वाटताना बर्फाचा वापर करा, कमीत कमी पाण्याचा वापर करून डाळ चांगली फेटून घ्या आणि त्यापासून हे असे कुरकुरीत अजिबात तेलकट न होणारे मेदूवडे नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.